सर्वांचं स्वागत आहे आपल्या Creative Bites या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण विदर्भ स्टाईल काळ्या वाटणाची आमटी आणि पाटवड्या, ज्या आता Sankranti ला आपण भोगीला आपण बाजरीची भाकरी, भरीत, मिक्स भाजी आणि पाटवड्या करायची पद्धत आहे. त्यासाठी आपण आपल्या चॅनलवर आज पाटवड्या कशा बनवायच्या ते पाहणार आहोत, ते पण विदर्भ स्टाईलनी. त्यासाठी आपण खोबरं आणि कोथिंबीर पाटवड्या केल्यानंतर वरून टाकण्यासाठीची आधी आपण तयारी करून घेतलेली आहे. आणि आता आपण पाटवड्यासाठी काय काय साहित्य लागतं ते पाहणार आहोत. आपण हिरव्या मिरचीचा ठेचा तयार करून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये लसूण, अद्रक आणि हिरवी मिरचीची पेस्ट तयार करून घेतली आहे. आता हिंगाची आपण पावडर तयार करून घेतलेली आहे. मार्केटमधून हिंग ची पावडर आणण्यापेक्षा अशा पद्धतीनं खडा हिंग आणून घरामध्ये जर कुटून वापरला तर हिंगाची आणि आपल्या भाजीची टेस्टमध्ये खूप सुधारणा होते. कारण आपण जो घरामध्ये हिंग, खडे हिंग कुटतो तो प्युअर असतो. आपण आता कढईमध्ये तीन पळ्या तेल घेतलेलं आहे. आपण त्यामध्ये मोहरी नाही घातलेली, जिरे घातलेत, हिंग घातला आणि हिरव्या मिरचीचा ठेचा घातला. तुम्ही घरामध्ये किती तिखट खाता त्या हिशोबाने आपण वड्या बनवायच्या आहेत. शक्यतो पाटवड्या झणझणीत तिखटच असतात. मी आता याच्यासाठी चार हिरव्या मिरच्या, एक लसणाची गड्डी आणि अद्रक आपण मिक्सरला काढलं होतं. आणि आता पा पाटवड्यासाठी आपण प्रमाण असं घ्यायचं आहे, जेवढी एक वाटी जर पाणी असेल तर बरोबर एक वाटीच पीठ घ्यायचं आहे, म्हणजे आपलं पाटवड्या चुकत नाहीत. आपण आता पाण्याला एक उकळी आणून घ्यायची आहे. त्यामध्ये हळद घातली वन फोर्थ चमचा आणि मीठ, मी काळं मीठ घातले. डाळीचं पीठ काही काही जणांना त्रास होतो खाल्ल्यानंतर, त्यासाठी आपण काळं मीठ घातले. म्हणजे जर कोणाला पो त्रास डाळीचं पिठाने काही त्रास झाला तर काळ्या मिठामुळे तो होत नाही. आणि आपण पीठ घालून व्यवस्थित सर्व मिक्स करून घ्यायचं आणि असा गोळा तयार झाला पाहिजे, म्हणजे आपल्या पाटवड्या परफेक्ट होतात. पिठामध्ये बिलकुल चिकटपणा राहून चालत नाही. अशा पद्धतीचा कढईमधनं गोळा सुटला पाहिजे, अशा पद्धतीचं आपलं पीठ तयार झालं पाहिजे. आणि आता आपण व्यवस्थित एक झाकण ठेवायचं, लावायचं आणि एक वाफ द्यायची. व्यवस्थित वाफलं पाहिजे, म्हणजे आपलं पीठ कच्चं राहत नाही. पीठ वाफतंय तोपर्यंत एका ताटाला तेल लावून घ्यायचं, म्हणजे पीठ वाफल्यानंतर आपण त्या ताटामध्ये काढून वड्या पाडून घेणार आहोत. आता आपलं पीठ व्यवस्थित वाफलेलं आहे. आता हे सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि एका ताटामध्ये, तेल लावलेल्या ताटामध्ये आपण काढून घेणार आहोत. ताटामध्ये आता आपण पीठ काढून घेतलेलं आहे. हे पीठ गरम असतानाच आपल्याला ह्याच्या वड्या थापून घ्यायच्या आहेत.
या पीठ गार झाल्यानंतर जर आपण वड्या थापल्या तर त्या व्यवस्थित थापल्या जाणार नाही. त्यासाठी आपण वरनं खोबरं आणि कोथिंबीर घालायची आणि पटापट पटापट आपल्याला वड्या व्यवस्थित थापून घ्यायच्या आहेत. पण ही प्रक्रिया खूप फास्ट करावी लागते. आता हे थापलेलं पीठ थंड झाल्यानंतर आपल्याला याच्या वड्या पाडायच्या आहेत. गरम असताना जर वड्या पाडल्या तर व्यवस्थित पडल्या जाणार नाहीत, त्यामुळे थोडं पीठ थंड होऊ द्यायचं. तोपर्यंत आपण का काळ्या आमटीची तयारी करून घेणार आहोत. हे काळ्या वाटणासाठीची आपण तयारी करत आहोत. त्यासाठी लसूण, खोबरं आणि कांदा आपण गॅसवर भाजून घ्यायचं आहे आणि ते आपण भाजलेल्या गोष्टी गार झाल्यानंतर आपण मिक्सरला काढणार आहोत. तोपर्यंत आपण आता वड्या पाडून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने सर्व वड्या पाडून घ्यायच्या आणि त्या कट करून घ्यायच्या. या वड्या आपण आमटीमध्ये घालून पण खाऊ शकतो आणि नुसत्या खायला पण छान लागतात. काही जण ह्यांना तेलामध्ये भाजून पण क्रिस्पी करून पण खातात. आता आपण अशा पद्धतीच्या वडी आपली निघालेली आहे. वड्या आपल्या एकदम व्यवस्थित परफेक्ट झालेल्या आहेत. या वड्या तुम्हाला जशा पाहिजे तशा पातळ, जाड तुम्हाला आवडतात त्या पद्धतीने आपण तयार करू शकतो. जास्ती पातळ जर केल्या तर तुटण्याची शक्यता असते. आपल्या वड्या आता खाण्यासाठी रेडी झालेल्या आहेत. या वड्या अशाच नुसत्या खायला किंवा चपातीबरोबर खायला सुद्धा खूप छान लागतात. तर काळ्या वाटणाच्या आमटीसाठी आपण लसूण भाजलेला आहे तो सोलून घेणार आहोत. आता हा सोललेला लसूण पोटामध्ये असा असा भाजलेला गेला आहे आणि आता आपण कांदा जो होता तो कट करून स्वच्छ करून घेतला आहे आपण आणि आता तो कट करून घ्यायचा. खोबऱ्याचे पण बारीक तुकडे करायचे आणि हे सर्व मिश्रण मिक्सरला काढायचं. आणि कढईमध्ये तीळ आणि खसखस भाजून घेतली. ही आपल्या आमटीला थिकनेस आणेल आणि संक्रांत असल्यामुळे आपल्या रेसिपींमध्ये आपण भरपूर प्रमाणात तिळाचा वापर करायचा आहे. आता आपण आपले तीळ आणि खसखस भाजलेले आहेत, हे खूप फास्ट भाजले जातात. कढईमध्ये टाकल्यानंतर लक्ष देऊन भाजावे लागतात, थोडं जरी दुर्लक्ष झालं तरी जळायची शक्यता असते. आता आपलं खोबरं, कांदा आणि लसणाचं वाटण तयार झालं होतं, त्याच्यात आपण तीळ आणि खसखस घालून बारीक करून घेतलं आहे. आता कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे. या काळ्या वाटणामध्ये आपण आलं, लसूण, हिरवी मिरचीची पेस्ट पण थोडी शिल्लक ठेवली होती. आता आपण कढईमध्ये दोन ते तीन पळ्या तेल घेतलं आहे, त्याच्यामध्ये मोहरी, हिंग, कढीपत्ता टाकला.
जिरे, हळद वन फोर्थ चमचा, लाल तिखट आणि आपण वाटण तयार केलं होतं ते सर्व घातलेलं आहे. सर्व तेलामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे सर्व भाजलेलं आधी असल्यामुळे आपल्याला जास्ती वेळ भाजायला लागणार नाही. आता आपण कांदा लसूण मसाला घातला आहे. आपण वाटणामध्ये पण हिरवी मिरची होती आणि क फोडणीत पण आपण लाल तिखट घातलेलं आहे. आणि आता कांदा लसूण मसाला हे सर्व प्रमाणामध्ये घालायचे. घरात तुम्ही तिखट किती खाता त्या हिशोबानं. आता आपण हे जे कढईला लागलेलं जे पीठ होतं वडीचं, तेच ते पीठ आपण आपल्या फोडणीमध्ये घातलेलं आहे आपल्या आमटीला बांड बाइंडिंग येण्यासाठी. आणि वडीचे जे साईडचे काप शिल्लक असतात ते पण आपण क घातलेले आहेत. वा वडीच्या पिठामुळे आपल्या आमटीची टेस्ट खूप छान येते. असं सर्व मिश्रण तेलामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि याच्यामध्ये पाणी घालायचं. पाणी तुम्ही घरामध्ये किती माणसं आहेत त्या हिशोबानं घालायचे. ही आमटी घरामध्ये जर जास्ती फॅमिली मेंबर असतील तर ही भरपूर जणांना ही आमटी पुरते. ही अशा पद्धतीच्या रेसिपीज कमी फॅमिली मेंबरपेक्षा जास्ती जेव्हा लोकं असतील, आपल्याकडे कोण जास्ती जेवायला लोकं येणार असतील तर साठी हा ॲटम खूप चांगला आहे. आपण आता ह्याच्यामध्ये काळं मीठ घातलेलं आहे आणि सर्व मिश्रण एकदम व्यवस्थित मिक्स करून घेतलं. विदर्भ स्टाईल काळं वाटण असलेली आमटी आणि पाटवडीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. आणि रेसिपी जर आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. यावर्षीच्या संक्रांतीला तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, हेल्दी रहा, तंदुरुस्त रहा आणि पॉझिटिव्ह रहा. Thank you.